गोपाळकाला हा दिवस श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जात असल्यामुळे श्रीकृष्णाला आवडणारा दही, दूध, तुपापासून बनलेला लोण्याचा नैवेद्य विशेष करून दाखवला जातो. सोबतच सुंठवडा हा एक पारंपरिक पदार्थही विशेषतः जन्माष्टमी आणि इतर सणांमध्ये प्रसादासाठी बनवला जातो. हा पौष्टिक आणि आरोग्यवर्धक असतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपण सुंठवडा बनवून घेऊ. त्यासाठी सुकं खोबरं लागेल. तर एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं लागेल या ठिकाणी. तर मी बारीक तुकडे करून घेतले एक वाटीभर. सोबतच 5 खारीक, तर काळ्या भेटल्या तर चांगल्याच, अशा त्या बी काढून मी बारीक करून घेतलेत. खडीसाखर घेतली मोठी, छोटी असली तरी चालेल, तीही मी या ठिकाणी अशी बारीक करून घेतली. मिक्सरला फिरवायचे त्यामुळं. खसखस 1 चमचा, धने 1 चमचा, ओवा अर्धा चमचा. ओवा चवीला थोडा कडू असतो त्यामुळे अर्धा चमचा घेतला आपण या ठिकाणी. अजून सुंठ 1 तुकडा, तर सुंठ पण मी अशी चेचून घेतली म्हणजे मिक्सरमध्ये फिरवायला आपल्याला बरं पडेल. वेलची घेतले ते 3-4, त्याही सोलून अशा घ्यायच्या आहेत. आणि बडीशेप. फ्राय पॅनमध्ये या ठिकाणी मी खोबरं काढून घेतले, तर खोबऱ्याचा किस घेतला तर बेस्ट. तर इथे आपल्याला पांढरे तीळ, धने, ओवा आणि बडीशेप हेही आपण यामध्ये घालून घेऊ. खडीसाखर आणि खारीक खोबरं बाजूला ठेवून देऊ. गॅसवर थोडंसं गरम करून घेऊन काढून घेऊ डिशमध्ये, गार करायला ठेवून देऊ. मिश्रण गार होते तोपर्यंत वेलची यामध्ये थोडी साखर घालून घेऊ. वेलची साखर घालून मिक्सरच्या छोट्या भांड्यात वाटून घेतली मी, काढून घेते, एका बाउलमध्ये काढून घेतली. सोबत बारीक ठेचलेली सुंठ ती पण मिक्सरला बारीक फिरवून घेऊ. वाटलेली सुंठ चाळणीने चाळून घेऊ. अशा रेषा निघतात त्या बाजूला काढून घेऊ. सुंठ बाउलमध्ये काढून घेतली. बाजूला ठेवलेलं खोबऱ्याचं आपलं मिश्रण पण गार झालेलं आहे, ते मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यामध्येच खारीक आणि खडीसाखर घालून घेऊ आणि मिक्सर बंद चालू करून फिरवून घेऊ. तर या पद्धतीने जाडं भरडं थोडंसं फिरवून काढून घेऊ डिशमध्ये. यामध्येच 1 चमचाभर वेलची पूड घालून घेऊ. सोबतच सुंठ चमचाभर घालून घ्यायची, कारण सुंठ ही थोडी चवीला तिखट असते, त्यामुळे एक चमचाभर बस होईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून पण मस्त बनवू शकतो, पण मी या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे, त्यामुळे मी नाही वापरले. अजून यामध्ये डिंक जो असतो तो थोडा तुपामध्ये फ्राय करून घातला तरी आपला डिंकवडा तयार होतो, जो की बाळंतिणीसाठी आरोग्यवर्धक मानला जातो. वाटीमध्ये काढून घेऊ. उरलेली सुंठवेलची इतर पदार्थामध्ये वापरता येते. तर या ठिकाणी सुंठवडा तयार आहे. आज आपण साय न वापरता तुपापासून लोणी बनवू. या ठिकाणी अर्धी वाटी गाईचं साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये एक 7 ते 8 बर्फाचे तुकडे घालून घेऊ. एकसारखे एक 5 मिनटं फिरवून घेऊ. तर कधी जर साय काढलेली नसेल तर या पद्धतीने आपण इमर्जन्सीमध्ये तुपापासून लोणी बनवू शकतो. एकसारखं थोडा वेळ फिरवून घेऊ. थोड्या वेळाने त्यातील बर्फ काढून असं बनवून घेऊ. तर एक 5-7 मिनटामध्येच आपलं लोणी बनवून छान तयार होतं. एकदम भारी असं आपलं लोणी बनलं गेले, काढून घेऊ वाटीमध्ये. आपण आपले वाढदिवस केक कटिंग करून साजरे करतो, त्याचप्रमाणे नटखट माखन चोर समजल्या जाणाऱ्या कृष्णाचा वाढदिवस आपण त्यांचा आवडता खाऊ लोणी दाखवून साजरा करू. तर चला मग, रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching. धन्यवाद.